हॅलो फ्रेंड्स, आज आपण गुढीपाडवा स्पेशल अशी मिनी Thali रेसिपी पाहणार आहोत. ही खूप पटकन होणारी आणि एकदम मस्त, खायला तर एक नंबरच आहे. पुरी, बासुंदी, kadai paneer आणि डाळ आणि भात हे सर्व आपण यामध्ये बनवणार आहोत आणि झटपट हे आपण बनवणार आहोत. त्या दिवशी आपल्याला खूप काही काम असतं आणि स्वयंपाकातच आपल्याला एवढा वेळ घालवणं काही शक्य होत नाही, त्यासाठी चला तर मग रेसिपी सुरू करूया. इथे गॅसवर मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि याला आपल्याला छान असं गॅसची फ्लेम लो करून चांगल्या प्रकारे याला गरम करायचं आहे. आपण एक लिटर दुधाची बासुंदी बनवणार आहोत. या प्रकारे याला आपण सतत हलवून घेणार आहोत आणि हे आपण एका साईडला ठेवून देऊया. आणि आता आपण बासुंदीमध्ये खवा वापरणार आहोत. इन्स्टंट खवा आपण घरीच बनवणार आहोत, मार्केटमधून आणायची काही आवश्यकता नाही आहे त्यासाठी. आणि ह्या प्रकारे दुधाला आपण चांगलं असं उकळून घेऊया आणि एका साईडला याला ठेवून आता आपण खवा बनवून घेऊया. आणि बासुंदी म्हणल्याच्या नंतर तर खवा हा आलाच. चला तर मग आता खवा कसा बनवायचा हे पाहू. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये दोन ते तीन चमचे मी साजूक तूप टाकत आहे. आणि यानंतर आता यामध्ये आपल्याला आपण जे एक लिटर दूध घेतलं होतं त्यातलंच काही दूध म्हणजे अर्धा कप आणि त्यानंतर थोडंसं अजून दूध घेतलेलं आहे, म्हणजे अर्ध्या कपाचा पाऊण कप दूध घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला मिल्क पावडर यूज करायचा आहे. मी तुम्हाला जो व्हिडिओमध्ये चमचा दिसत आहे त्या चमच्याने सहा चमचे मिल्क पावडर घेतलेला आहे आणि याला आपण या दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत, या गाठी मोडून घेणार आहोत या प्रकारे. आणि गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवलेली आहे मी आणि याला चांगलं आपण हलवून घेणार आहोत. पहा, दूध आटत आलेलं आहे आणि आपला खोवा तयार झालेला आहे. किती छान खोवा झालेला आहे. अगदी हा पाच मिनिटामध्ये खोवा तयार होतो, याला जास्त काही वेळ लागत नाही. तर हा पहा आपला खोवा तयार आहे. खोवा पूर्णपणे तयार झालेला आहे. आता याला आपण बासुंदीमध्ये टाकून घेऊया. दूध पण आपलं तोपर्यंत जोपर्यंत खवा तयार होते तोपर्यंत छानपैकी उकळत आलेला आहे. आता यामध्ये मी खोवा टाकून घेतलेला आहे आणि याला आता आपण मिक्स करून एका साईडला ठेवून देऊया. आता यामध्ये मी आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि त्यानंतर मी सात ते आठ केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या पण टाकलेल्या आहेत. यामुळे याला बासुंदीला खूप छान असा कलर येतो त्यासाठी. आणि ड्रायफ्रूट्स जे आहेत ते ऑप्शनल आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार, आणि केशर पण ऑप्शनल आहे. आता एक लिटर दुधासाठी बासुंदीसाठी मी इथं एक कप एक वाटी साखर टाकलेली आहे. याला पण आता यामध्ये आपण टाकून मिक्स करून घेऊया आणि आता याला आपण चांगलं असं उकळून घेऊ, जेणेकरून दूध अजून एखाद वाटी आटलं पाहिजे. ते आपण आता गॅसवर ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊया. चार कप मी पीठ घेतलं, त्यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकलेला आहे, एक चमचा साखर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे म्हणजे अर्धा चमचा, आणि एक चमचा तेल टाकलेला आहे. जेव्हाही तुम्ही पुरी बनवाल तेव्हा एक चमचा साखर जरूर वापरा. पुरीला कलरही आणि पुरी एकदम छान अशी टम्म फुगते. ही टिप्स तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. थोडं थोडं पाणी टाकून आता आपण हे पीठ मळून घेऊया. रोज आपण जे चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं हे घट्टसरच असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, त्यामुळे पुरी एकदम छान बनते. या प्रकारे मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेते. पीठ मळून झालेलं आहे. आता याला मी कव्हर करून बाजूला ठेवते. आता आपण आपल्या भाजीची तयारी करून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी दोन चमचे तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर या प्रकारे मी कांद्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल त्याप्रमाणे कांदा मी मधून कट केला, त्याच्यानंतर त्याचे पुन्हा म्हणजे कांद्याचे चार भाग केले आणि त्याच्यावरच्या ज्या मोठ्या स्लाईस आहेत ते मी घेतले आणि छोट्या आपल्याला पुन्हा मसाल्यामध्ये वापरायच्या आहेत. आणि हा ह्या कांद्याच्या स्लाईस आपल्याला तेलामध्ये दोन ते तीन सेकंद आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत आणि याला आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आपण कढाई पनीर बनवणार आहोत, त्यासाठी आपण पनीरसोबत कांदा आणि शिमला मिरचचा वापर करणार आहोत. पुन्हा त्याच कढाईमध्ये मी आता शिमला मिरचचे पण तुकडे करून घेतलेले आहेत या पद्धतीने. हे पण आपण टाकून याला दोन ते तीन मिनटं चांगलं हाय फ्लेमवर परतून घेऊया. आपल्याला शिमला मिर्च सॉफ्ट होऊ द्यायची नाही आहे, त्यासाठी गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवा आणि दोन ते तीन मिनटानंतर याला पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. व्हिडिओ तुम्हाला आत्तापर्यंत जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका, त्यामुळे अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यास तुम्हाला मिळतील. आता त्याच कढईमध्ये जे तेल उरलं होतं त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आणि त्याला हलवून घेतलं आणि पुन्हा मी पनीर टाकत आहे. हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे. हे पहा किती छान सॉफ्ट असं एकदम व्हाईट असं पनीर बनलेलं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते की घरच्या घरी पनीर कसं बनवायचं ते ते तुम्ही नक्की चेकआउट करा. पनीरला पण आपण तेलामध्ये थोडंसं परतून घेऊया आणि याला पण आता आपण काढून घेऊया. जास्त वेळ याला ठेवायचं नाही, नाहीतर पनीर चुई होतं. त्यासाठी इतपत झालं की आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि जे तेल आहे त्याच तेलामध्ये मी थोडंसं तेल वाढवलेलं आहे आणि यामध्ये मी काही खडे मसाले टाकलेले आहेत. यामध्ये मी दालचिनी, दोन विलायची, चार लवंग आणि सहा काळी मिरी टाकलेली आहेत आणि त्यानंतर एक मोठा कांदा रफली कट करून यामध्ये टाकलेला आहे. आता या आपल्याला यापासनं आपल्या भाजीची ग्रेव्ही बनवायची आहे. त्यासाठी मी असा मोठा मोठाच कांदा कापून घेतलेला आहे आणि याला दोन ते तीन मिनटं परतल्याच्या नंतर यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, दीड इंच आल्याचा तुकडा आणि काजूचे तुकडा घेतलेला आहे मी. तुम्ही अख्खे काजू वापरले तरीही चालतील. काजूचे तुकडे मी दहा ते बारा काजूचे तुकडे पण यामध्ये टाकत आहे आणि याला आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे आणि हा आपला मसाला तयार होत आहे ग्रेव्हीसाठी. याला चांगलं परतल्याच्या नंतर आता यामध्ये आपण दोन मोठ्या साईजचे टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो पण मी रफलीच कट केलेले आहेत, कारण आपल्याला याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्यामुळे हे दोन म मोठे टोमॅटो आहेत, या पद्धतीनं कट करून यामध्ये मी टाकून घेते. आणि टोमॅटो चांगल्या प्रकारे शिजल्या जावं आणि सॉफ्ट व्हावं यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ वापरायचं आहे. पण मीठ आपण आत्ता टाकलेलं आहे हे लक्षात असू द्या, म्हणजे जेणेकरून आपली भाजी खरट होणार नाही. यासाठी मीठ टाकल्याच्या नंतर याला मी मिक्स करून आपण याला चांगलं शिजून घेऊ घेऊ आणि हे सॉफ्ट होईपर्यंत आपण याला शिजून घेऊया. यावर आपण कवर करून घेऊ. दोन ते तीन सेकंद नंतर आपले जे मसाला आपण ठेवला होता शिजायला तो छान असा सॉफ्ट झालेला आहे. टोमॅटो मस्त सॉफ्ट झालेले आहेत. आता हे आपण थंड करायला बाजूला ठेवून देऊ आणि थंड झाल्याच्या नंतर याला मिक्सरला आपण फिरून घेऊ. तोपर्यंत आपलं पीठ पण चांगलं पुरीचं मुरलेलं आहे. आता आपण पुरी मी लाटून घेतलेल्या आहेत. आता मी आपण ह्या तळून घेऊया. तेल चांगलं गरम होऊ द्या आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवा आणि मस्त अशा टम्म मी पुऱ्या तळून घेत आहे. पहा किती छान पुरी फुगत आहे मस्त. याच पद्धतीने मी सर्व पुरी तळून घेते.
पुरी तळणं झालेली आहे. आता आपण ज्या मसा कढईमध्ये मसाला आपण भाजला होता तीच कढई घेतलेली आहे. यामध्ये मी चार चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मी दोन ते तीन चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि जो मसाला आपण भाजून घेतला होता त्याला मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि त्याची अशी मस्त पेस्ट केलेली आहे पाणी न टाकता. तीच पेस्ट मी आता यामध्ये टाकलेली आहे आणि याला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. याला जास्त वेळ परतायची गरज नाही आहे, कारण आपण पूर्ण जे कांदा टोमॅटो वगैरे आहेत ते आपण ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे आता याला तेलामध्ये पुन्हा जास्त वेळ भाजून घ्यायची आवश्यकता नाही. दोन ते तीन सेकंद तुम्ही परतल्याच्या नंतर यामध्ये आता आपण काही पावडर मसाले पण ॲड करूया. यामध्ये मी एक चमचा धना जिरा पावडर आणि दीड चमचा मी इथे एव्हरेस्टचा पनीर मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला इथे वापरू शकता. एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ जे आपण पावडर मसाले वापरलेले आहेत ते. याला पण आपल्याला जास्त वेळ परतवायचं नाही आहे तेलामध्ये. एक ते दोन सेकंद परतल्याच्या नंतर आपण ज्या फ्राय करून ठेवलेल्या भाज्या होत्या, कांदा, शिमला मिर्च आणि पनीर, आता हे आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि टाकल्याच्या नंतर हलक्या हाताने याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीर तुटलं नाही पाहिजे. या पद्धतीने हलक्या हाताने आपण याला मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी ॲड करणार आहोत. हलक्या हाताने मिक्स करून घेतलेला आहे मी. आता यामध्ये मी जे आपण मिक्सरमध्ये मसाला वाटला होता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी मी इथे आता वापरत आहे. तुम्हाला आता याची ग्रेव्ही कितपत हवी तितकं तुम्ही पाणी टाका. मला जास्त पातळ नाही करायचं आहे, त्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकणार आहे. पाणी टाकून घेतल्याच्या नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि आपण मसाला तयार करताना पण थोडंसं मीठ वापरलेलं आहे, त्या हिशोबानेच आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून आपण याला एक छान अशी उकळी आणून घेऊया. याला कवर करून घेऊ आणि दोन ते तीन मिनटासाठी आपण याला शिजवून घेऊ. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता यावर आपण थोडीशी हातावर चोळून कस्तुरी मेथी ॲड करूया आणि याला मिक्स करून घेऊया. आपली कढाई पनीर भाजी तयार झालेली आहे. आपल्या पुऱ्या पण तयार झालेल्या आहेत, बासुंदी पण तयार झालेली आहे.
आणि डाळ पण तयार झालेली आहे आणि भात पण तयार झालेला आहे. चला तर आता आपण सर्व करूया. त्याआधी मी तुम्हाला आपले सर्व पदार्थ जे तयार झालेत ते दाखवते. हे पहा, भाजी आपली किती छान प्रकारे तयार झालेली आहे, मस्त त्याला तर्री पण सुटलेली आहे. एकदम छान अशी kadai paneer आपली तयार आहे. त्याचसोबत हे पहा, आपल्या पुऱ्या पण तयार आहेत, आपली बासुंदी पण तयार आहे. पहा किती छान घट्ट झालेली आहे. कमी वेळामध्ये एकदम अशी परफेक्ट घट्ट बासुंदी तयार झालेली आहे. आपला भात पण तयार झालेला आहे, डाळ पण तयार झालेली आहे. चला तर आता सर्व करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, Shilpa's kitchen पाहत राहा.